सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 17. तू फक्त साडीचं बघशील का, ड्रेसचा विचार नको करूस, अर्जुन स्वतःला शांत करत म्हणाला. असं कसं, एकतर ठरवून केलेलं लग्न, आम्ही आता व्यवस्थित मानपान नाही केलं तर तुम्ही नंतर मलाच ऐकवणार. नकोच ते, त्यातही आई बाबा असते तर. मायाच्या तोंडून निघून गेलं. तिला आई बाबा नाहीत हे अर्जुनला समजलं होतं, पण त्यांचं काय झालं हे माहीत नव्हतं. त्याला तिला विचारावंसं वाटलं, पण उगाच तिचा गैरसमज नको म्हणून गप्प बसला. समजलं, पण सध्या तरी तुमच्या बजेटचा विचार न करता आपण हीच साडी घेऊयात, अर्जुन तिच्याशी सौम्यपणे बोलू लागला. अहो, तो बोलतो आहे हे बघून मायाने त्याच्याशी बोलायचे धाडस केले. काय, तुम्हाला माझ्या बाबांची अंगठी दिली तर चालेल का? अर्जुनने तिच्याकडे बघितले. तिचा निरागसपणा बघून त्याच्या मनात गलबलले. ती खरंच किती लहान होती. आपण जे करतो आहोत ते बरोबर आहे का? त्याच्या मनाने परत विचारले. झाली का तुमची खरेदी? आम्ही कधीपासून खाली वाट बघतो आहोत. राजश्रीचा आवाज येताच दोघे चमकले. राजश्री पाठी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर हसू होते. येतच होतो, अर्जुन म्हणाला. मी कुठे काय म्हटलं? बरं, किती साड्या घेतल्या? कमीत कमी 5 तरी घ्यायला हव्या. 5? मायाने अर्जुनकडे बघितले. हो, त्यानंतर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर थोडे बरे कपडे. मायाच्या कपड्यांकडे बघत राजश्री म्हणाली. मी घेते नंतर. माया मान खाली घालत म्हणाली. लग्नाआधी घे आणि जरा चांगल्यातले घे. राजश्रीचा टोमणा अर्जुनला समजला. बाबा वाट बघत असतील. तो तिथून निघाला. माया त्याच्या पाठी जाऊ लागली. राजश्रीने तिला थांबवले. आता तू मोठ्या घरात येणार आहेस, जरा तसं वागायला शिक. हो वहिनी. वहिनी? खूप जुनाट नाही का वाटतं? मग काय म्हणू? ताई म्हण ग. तशीही तू मला धाकट्या बहिणीसारखीच आहे. खरंच? मायाचा विश्वास बसत नव्हता. हो. लग्नाची साडी घेतली ना आमच्या अर्जुनने, आता आपण बाकीच्या साड्या घेऊ, राजश्री म्हणाली. माया राजश्रीसोबत खाली आली. त्या दोघींना येताना बघून विश्वासरावांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. अर्जुन अनुजवळ गेला. ती काकूजवळ उभी होती. वर नाही म्हटल्यावर काकूनं खाली तिला हवी तशी खरेदी केली होती. मी तिच्यासाठी साडी घेतली आहे. ती दुसऱ्या कोणाच्या अंगावर दिसली तर गाठ माझ्याशी आहे, समजलं ना? अर्जुन काकूंकडे बघत म्हणाला.
ते बघून अनुला हसू आलं. हो जुजू, तुम्ही म्हणाल तसं. अर्जुनराव, तुमचे कपडे? काकाने भीत भीत विचारले, कारण तिकडचे सगळेच कपडे महाग दिसत होते. तो बाहेर गेला असताना अर्जुन मायाला घेऊन अजून भारीतले कपडे घ्यायला गेला. हे ऐकून तर त्यांना त्यांचं टेन्शन जास्तच वाढलं होतं. अर्जुनने मायाकडे बघितले. तिच्या चेहऱ्यावर देखील तेच टेन्शन दिसत होते. काका प्लीज मला फक्त अर्जुन म्हणा, ते राव वगैरे नको, अर्जुन म्हणाला. आणि त्याच्या कपड्याचे टेन्शन तुम्ही घेऊ नका. मायाच्या साड्या खरेदी करून झाल्या का? अनु, तुला साडी घेतली का? विश्वासरावांनी विचारले. मला कशाला? अनुने विचारले. तुला तर 2 साड्या, एकदा आमच्याकडून एकदा त्यांच्याकडून, पण घेणार मात्र मीच, विश्वासराव हसत म्हणाले. मानपानाच्या आम्हाला किती साड्या घ्यायच्या आहेत तुमच्यासाठी? आपल्याकडचं कोणाचंच लक्ष नाही हे बघून काकू पुढे येत म्हणाली, तुम्ही आमच्यासाठी काही साड्या घेऊ नका. तुम्ही तुमच्या इकडचं मानपान सांभाळा, आम्ही आमच्याकडचे सांभाळतो, चालेल ना? विश्वासराव म्हणताच काकूचा चेहरा उतरला. आणि कपडे खरेदी करून झाले की लगेच अंगठ्या आणि मंगळसूत्र घेऊन टाकू आणि बाकीची तयारी करायला मोकळे. हो, काकाने गुळमीतपणे मान हलवली. त्याने प्रियांसाठी एक ड्रेस घेतला. काकूने नाही म्हणता म्हणता स्वतःसाठी साड्या घेतल्या होत्या. अजून मायाचे कपडे बाकी होते. लग्नाचा खर्च, हे सगळं 5 लाखात बसेल का? काकाच्या डोक्यात हिशोब सुरू झाले. मी एक सुचवू का? विश्वासरावांनी विचारले. हो, बोला ना. प्रियांश थकल्यासारखा दिसतो आहे. तुम्ही त्याला घरी घेऊन जाता का? आम्ही मुलींना सोडतो नंतर घरी, विश्वासरावांनी सुचवले. ते दागिन्यांचे पैसे द्यायला मी येतो ना, काका म्हणाला. आधी पसंती तर होऊ देत, मग नंतर द्या हुंड्यात, विश्वासराव हसत म्हणाले. काकू अजूनच नाराज झाली, कारण तिला हे काय दागिने घेतात हे बघायचे होते. पण आत जाणं भाग होतं, नाहीतर काकाने खरंच घराबाहेर काढलं असतं. काकाने एक मिनिट विचार केला. मायाला बाजूला घेऊन त्याने आपलं कार्ड तिच्याकडे दिलं. माया, कुणी काहीही म्हटलं तरी हे एक छोटं मंगळसूत्र आणि त्यांच्यासाठी अंगठी घे आणि याचे पैसे तू दे, पुढचं पुढे बघू. काका, तुमच्या बाबांचेच पैसे आहेत.
मी हिला घेऊन घरी जातो, परत तिथे हिचं काही निघायला नको, काका म्हणाला. मायाने मान हलवून होकार दिला. सगळ्यांचा निरोप घेऊन काका निघाला. विश्वासरावांनी समीरला बोलावून प्रियांशला सोडवायला सांगितले. काका त्यांच्या बाईक घ्यायला जात असतानाच अनुच्या डोक्यात किडा वळवळला. काका, अरे तू पण जा ना गाडीनं, ती पटकन म्हणाली. बरी आहेस ना, मग बाईक कोण घेऊन जाणार? कोण कशाला, जिजू आहेत की, ते सोडतील तन्वी मायाला बाईकला घरी, अनु पटकन म्हणाली. काहीही, जावायला कुठे त्रास देऊ, मी तर म्हणतो प्रियांसाठी देखील कार नका पाठवू, आम्ही जातो टॅक्सीने, काका म्हणाला. काका समजून घे ना, अनुने त्याला पाय मारला. अगं हो हो, जातो मी गाडीनं, चालेल ना जावई बुवा, सॉरी अर्जुन, काकाने पाय चोळत विचारले. काका समजून घे ना, अनुने त्याला पाय मारला. चालेल का म्हणजे काय, त्यांचं कर्तव्यच आहे ते, सोडेल तो मायाला, राजश्री म्हणाली. अर्जुन आणि आपल्याला पहिल्यांदाच एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळणार याचा मायाला आनंद झाला होता. आता तरी त्याच्याशी बोलता येणार होतं. शेवटी काका काकू आणि प्रियांशला घेऊन निघाला आणि हे सोनाराच्या दुकानात गेले. माया अनुचा हात धरायला गेली. ती पाठी येते आहे हे बघून अनु पटकन अर्जुनच्या पाठी झाली. दुकानातल्या वेगवेगळ्या डिझाईन बघणाऱ्या मायाने अनुचा समजून अर्जुनचाच हात धरला. तिचं धाडस बघून अर्जुन चाट पडला. आपण काय केलं आहे हे मायाला मात्र हाताच्या स्पर्शाने समजले. तिने अर्जुनचा हात सोडला आणि लाजून पुढे गेली. विश्वासरावांनी मायासाठी एक मोठं मंगळसूत्र निवडलं. माया, घालून बघशील का हे? बाबा, एवढे मोठं मंगळसूत्र? अर्जुनलाच आश्चर्य वाटलं. तिचा आपल्याकडून पहिलाच दागिना आहे, असू देत. अर्जुनचा प्रश्न मायाला समजला. काका, हे खरंच खूप मोठं आहे, आपण याच डिझाईनचं छोटं घेऊयात का? मायाचं बोलणं ऐकून विश्वासराव हसले. घ्या, अजून लग्न झालं नाही तरी नवऱ्याची बाजू घ्या. तुम्ही दोघं काय घ्यायचं ते ठरवा, मी बसतो तिथे. राजश्री, ती जोडवी वगैरे बघ, आणि हो, तुझ्यासाठी एखादा दागिना हवा तर बघ, विश्वासराव म्हणाले. हो बाबा. राजश्री तिथे नेकलेस बघायला गेली. मोठं मंगळसूत्र घेऊन होताच अनु तिला काकाने सांगितल्याप्रमाणे छोटं मंगळसूत्र दाखवायला सांगितलं. त्या डिझाईन बघताना मायाची नजर त्यातल्या हिऱ्याच्या पेंडंटवर जात होती. ती काय बघते हे अर्जुनने बघितलं, पण आता हे मात्र घ्यायला तो गेला नाही. खरेदी होताच सगळे चहा प्यायला म्हणून गेले. भूक लागली असेल म्हणून विश्वासरावांनी सगळ्यांसाठी सँडविच मागवलं. सँडविच किती गरम आहेत याचा अंदाज नसलेला अर्जुन त्याला हात लावायला गेला आणि त्याला जोरदार चटका बसला.
अर्जुनच्या तोंडातून उद्गार बाहेर पडले. त्याने बोटाकडे बघितले. संपत आलेल्या सिगारेटचा जोरदार चटका बसला होता. अर्जुन भानावर आला. त्याने खोलीत डोकावून बघितले. ती अजूनही तशीच बसून होती, एक निष्प्राण मूर्तीसारखी. माया. अर्जुनने मायाजवळ जाऊन तिला हाक मारली. ती अजूनही शून्यात बघत होती. तिला काय झालं का अशी अर्जुनला भीती वाटली. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्याचा स्पर्श जाणवताच मायाने रागाने त्याचा हात झटकला. मी फक्त तुला पलंगावर झोपायला सांगत होतो, अर्जुन म्हणाला. एवढं बोलून झाल्यावर खोटी काळजी दाखवायची गरज नाहीये, माया रागाने म्हणाली. मी काळजी दाखवत नव्हतो, तर माणुसकी म्हणून सांगत होतो. तुला असंच बसायचं असेल तर बस, पण मग त्या बाजूला बस, मला इथे झोपू देत, अर्जुन तिरसटपणे बोलला. त्याचं हे बोलणं ऐकून इतका वेळ कसाबसा सांभाळलेला मायाचा बांध फुटला. ती ओक्साबोक्सी रडायला लागली. तिला कसं सांभाळायचं हे अर्जुनला समजेना. प्लीज रडू नकोस ना, अर्जुन तिला म्हणू लागला. पण त्याचे शब्द ऐकून तिला जास्तच रडू येऊ लागलं. अगं ये, अर्जुनने तिच्या तोंडावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शानं ती बावरली. तिच्या नकळत तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तिचं रडणं आपोआप थांबलं. ती हलकेच त्याच्या मिठीत विसावली. तिच्या या कृतीनं तो भांबावला. त्याला तिला दूर करायचे होते, पण ती त्याच्या मिठीत विरघळत गेली होती. तिने मावळलेल्या मोगऱ्यांचा सुवास त्याला तिच्याजवळ खेचत होता. तिने हाताला लावलेली मेहंदी त्याला खुणवत होती. क्षणभर तो स्वतःला विसरून, आपला भूतकाळ विसरून नव्यानं आयुष्य सुरू करावे हा असा विचार त्याच्या मनात येत होता. तो हलकेच तिच्या तोंडावरचा हात खाली घेऊ लागला. त्याच्या हाताचा स्पर्श तिच्या ओठांना झाला. तिचे ओठ विलग झालेले त्याला जाणवले. तिला मिठीत घ्यावं अशी त्याला इच्छा होऊ लागली. त्याचा हात तिच्या हातावर विसावला. तिच्या शरीराचा रोम आणि रोम त्याच्यासाठी उत्सुक होता. त्याने तिला आपल्याकडे वळवले. तिचा चेहरा झुकला होता. त्याने आपल्या हाताच्या उंजळीत तो चेहरा घेतला. तिच्या ओठावर तो झुकणार तोच त्याचा फोन वाजला. माया आणि अर्जुन दोघेही भानावर आले. आपण काय करत होतो याची जाणीव होताच माया तिथून बाथरूममध्ये पळाली. अर्जुन क्षणभर ती गेली त्या दिशेनं बघतच राहिला. त्या मेसेजमुळे ते दोघं भानावर आले. तो मेसेज त्याने बघितला. मेसेज त्याच नंबरवरून आला होता. अर्जुनच्या कपाळावर आठी उमटली. त्याने मेसेज उघडला. वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा. अर्जुनने हाताची मुठी वळवली. मोबाईल बंद केला. कपाटातून आपले कपडे काढले. कपडे बदलल्यावर त्याने आपलं पांघरूण आणि उशी घेतली. त्याने सोफ्यावर झोपायची तयारी केली. त्याआधी त्याने बाथरूमचा दरवाजा नॉक केला. माया बाथरूमचा दरवाजा पाठ लावून उभी होती. तिला स्वतःचा राग येत होता. ज्या माणसाने तिचा पत्नी म्हणून स्वीकारायला नकार दिला होता, तिच्या कुटुंबाला इजा पोहोचण्यासाठी धमकी दिली होती. त्यांच्या स्पर्शानं ती एवढी वेडी झाली होती का? तिचं मन आक्रंद होतं. कारण त्याने जरी तुला पत्नी मानलं नसलं तरी तू मात्र त्याला आपला नवरा मानते आहेस. तिच्या दुसऱ्या मनानं तिच्या प्रश्नाला उत्तर दिलं. माझ्या आयुष्यात कधीच सुख येणार नाही का? मी किती खुश होते लग्न होणार म्हणून. काकासारखे सासरे आहेत तेच लक्षात ठेव. मग काकांकडे बघून शिक्षण पूर्ण कर. मग नंतर काय ते बघता येईल. काय बघायचं, मी प्रेमात पडले आहे त्यांच्या. मायाच्या मनात उलटसुलट विचारांची गर्दी झाली होती. इथे ती दरवाजा उघडत नाही म्हटल्यावर अर्जुन थोडा घाबरला होता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.